शहरातील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करा, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांची मागणी. नवी मुंबई शहरात असलेल्या अनधिकृत होर्डिंगवर तात्काळ कारवाई करा, तसेच याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी केली आहे. वर्षभरापासून पत्रव्यवहार करत असताना देखील याकडे सपशेल दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप नामदेव भगत यांनी केला आहे.
आपणाला माहीत आहे की पुण्यामध्ये एक होल्डिंग्स पडून नागरिकांचं मृत्यू पाव- मृत्युमुखी पडले ते. त्याबरोबर लगेचच्या लगेच मी दुसऱ्या दिवशीच माननीय आयुक्त यांना पत्र दिलं होतं की नवी मुंबई हद्दीमधल्या जेवढे होल्डिंग्स आहेत, अधिकृत आणि अनधिकृत, यांची चौकशी करावी आणि जे होल्डिंग धोकादायक असतील ते तात्काळ काढून टाकण्यात यावे. जवळपास पंचवीस तीस वेळा त्यांच्याबरोबर वर्षभर मी संपर्क साधतोय, परंतु का कुणास ठाऊक ज्या होल्डिंग्स अधिकृत किंवा अनधिकृत आहेत त्यांना अधिकारी काही पाठीशी घालतात. आणि म्हणून आयुक्तांनी त्या ठिकाणी रिमार्क्स तरी देखील दिला होता की सर्वे करावा आणि अहवाल सादर करावा, परंतु तसं काही झालं नाही, त्याचं उत्तरही मला आलं नाही. काल परवा आपल्या मुंबई शहरामध्ये एवढी मोठी होल्डिंग्स त्या ठिकाणी पडली आणि जवळपास सोळा नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यापेक्षा डबल लोक आज जखमी आहेत. आणि अशी गंभीर अवस्था असताना देखील प्रशासन यावर गप्प बसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर आवाज जावा यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि मला वाटतं त्यांनी जर हे लवकरात लवकर कारवाई केली नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल राष्ट्रवादीच्या वतीने.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.